Bigg Boss मराठीच्या घरात janhvi killekar धुमाकूळ घालत आहे. वर्षा मॅम असो किंवा आर्या यांच्याशी बोलताना तिची जीभ प्रचंड घसरते. तिचा तिच्या तोंडावर ताबाच राहत नाही. तिच्या या वागण्यामुळे तिला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात आलं. फक्त एक मालिका करणारे हे कलाकार एवढ्या मोठ्या अभिनेत्रीला कसे ऐकवतात किंवा कसे वागतात आणि बोलतात यावरून जान्हवीला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. यानंतर आता जान्हवीचा भाग्य दिले तू मला मालिकेतील सहकलाकार मित्र तिची पाठराखण करण्यासाठी पुढे आला आहे. जान्हवी अत्यंत साधी आणि भोळी आहे. ती मॉडर्न दिसते, ती क्रेझी आहे. तिला काहीही सांगितलं तर ती त्यावर पटकन विश्वास ठेवते असं सांगत तिला ट्रोल करणं हे चुकीचं असल्याचं त्यानं म्हटलं आहे. तिच्यासोबत माणूस म्हणून काम करत असताना ती खूप जॉली आहे हे कळलं. आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करत दोन वर्ष एकत्र काम केलं. माझ्या बाबतीत तरी ती इमेज किलर अशी दोन वर्षात जाणवली नाही असं त्याने म्हटलं आहे. भाग्य दिले तू मला मालिकेतील Janhvi Killekar सहकलाकार अभिनेता amit rekhi यानेही एका मुलाखतीत सांगितले आहे. Amit Rekhiने या मालिकेत जान्हवीच्या नवऱ्याची भूमिका साकारली होती. त्यावेळीही तो गुपचूप बसलेला आणि बायकोचं निमूटपणे ऐकून घेणारा असा नवरा दिसला होता आणि आत्ताही तो जान्हवीच्या भांडणांवर असाच व्यक्त होताना दिसतोय असं ट्रोलर्सचं म्हणणं पडलंय. जान्हवीने भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये खलनायिका सानियाची भूमिका साकारली होती. तर मग तुम्हाला janhvi killekar आवडते का? अमितच्या या प्रतिक्रियेवर तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.